सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1350 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 5210 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3400 रुपये, तर सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 320 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये, तर सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 570 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 2900 रुपये, तर सर्वसाधारण दर 1650 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 378 क्विंटलची. कमीत कमी दर 1700 रुपये, जास्तीत जास्त दर 2750 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 1396 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 13,041 क्विंटलची. कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 3800 रुपये, तर सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 23,473 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 5635 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2700 रुपये.